या सॉलिटेअर ग्रुप अतुल चोरडियानी इंडिया बुल्स कडून त्यांना 10,000 कोटी रुपये मिळाले. या चोरडिया ग्रुपला जो इंडिया बुल्सचा बेनामी, इंडिया बुल्सनी चोरलेले, सायफन केलेले बेनामी पैसे या चोरडियानी PAP प्रकल्पात गुंतवले, त्यांना 20,000 घरं बांधण्याचा कॉन्ट्रॅक्ट उद्धव ठाकरे सरकार मुंबई महापालिकांनी दिलाय.
ठाकरे सरकार आणि BMCने 35,000 PAP प्रकल्पग्रस्तांसाठी दोन बिल्डर्सना कॉन्ट्रॅक्ट देण्याची प्रक्रिया 2021मध्ये सुरू केली होती. मार्च 2022मध्ये बिल्डर्सना अशी चार कंत्राटे दिली असून जुहू आणि मालाडच्या दोन करारांसाठी प्रक्रिया सुरू करण्यात आली होती, अशी माहिती देत प्रकल्पग्रस्त परिवारांचे पुनर्वसन ह्या नावाने 20,000 कोटींचा PAP घोटाळा आणि क्रेडिट नोट्स घोटाळा या संदर्भात भाजपा नेते किरीट सोमय्यांनी यापूर्वीच सरकारचे लक्ष वेधले होते. या प्रकरणी आता सोमय्यांनी पत्रकार परिषद घेत उद्धव ठाकरेंची पुन्हा एकदा मोठी पोलखोल केल्याचं दिसतंय. PAP प्रकल्पात बेनामी पैसा वापरला गेला असल्याचा गंभीर आरोप सोमय्यांकडून करण्यात आल्याचं दिसतंय. या प्रकरणी त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तातडीने कारवाई करण्याची मागणीसुद्धा केली आहे. ते नेमकं काय म्हणालेत, पहा संपूर्ण व्हिडिओ.
मुंबई महापालिकेचे PAPचे कॉन्ट्रॅक्टर चोरडिया बिल्डर्स हे इंडिया बुल्सचे बेनामी आहे. इंडिया बुल्सचे मालक फरार आहे, हजारो कोटी लुटले. इंडिया बुल्स हाऊसिंग फायनान्सनी कोट्यावधी रुपयेचा घोटाळा केला आणि हा इंडिया बुल्सचा पैसा Atul Chordia group, solitaire group Pune यांच्याकडे वळवण्यात आला. या सॉलिटेअर ग्रुप अतुल चोरडियानी इंडिया बुल्स कडून त्यांना 10,000 कोटी रुपये मिळाले. काही डिबेंचर, काही कर्ज, लोन, आणि हा पैसा त्यांनी मुंबईचे PAP project प्रकल्पग्रस्त बाधितांसाठी घर यांच्यासाठी जुहूची जमीन त्यांनी या पैशातून घेतली, मुलुंडची जमीन या पैशातून घेतली. इक्बाल चहल महापालिका आयुक्त आणि माननीय सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी या चोरडिया ग्रुपला जो इंडिया बुल्सचा बेनामी, इंडिया बुल्सनी चोरलेले, सायफन केलेले बेनामी पैसे या चोरडियानी PAP प्रकल्पात गुंतवले, त्यांना 20,000 घरं बांधण्याचा कॉन्ट्रॅक्ट उद्धव ठाकरे सरकार मुंबई महापालिकांनी दिलाय. 20,000 कोटीचा घोटाळा.
माझा उद्धव ठाकरेंना प्रश्न आहे, हे जर चोरडिया इंडिया बुल्सचे फरारी ज्याचे ईडी चौकशी करत आहेत, मुख्यमंत्री तत्कालीन उद्धव ठाकरे साहेब तुमची पोलीस त्याची चौकशी करत होती, सीबीआय चौकशी करते, त्याच्या काही प्रॉपर्टी जप्त झाल्या आहेत आणि त्या बेनामी पैसा मुंबई महापालिकेचा PAPचा कॉन्ट्रॅक्ट देण्याचं पाप, PAP पाप इक्बाल चहल आणि उद्धव ठाकरे सरकारने केलं आहे. जी मुलुंडची जमीन आहे ते होनेस्ट वास्तू निर्माण चोरडिया ग्रुपची आणखीन एक बोगस कंपनी त्याच्या नावाने घेतली. जो लोअर परेलचा रॉयल पलाइस रॉयल हा जो प्रकल्प, त्यात हजारहून अधिक कोटी रुपयेचा घोटाळा झालाय, त्यात इंडिया बुल्सनी पैसे दिले ते आणि हिते वापरले. मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांना रिक्वेस्ट केली आहे की हा चोरडिया ग्रुप, इंडिया बुल्स बेनामी पैसा, चोरलेला पैसा मुंबई पोलिसांकडे त्याचे रिपोर्ट आहे, ईडी कडे रिपोर्ट आहे, सीबीआय इन्कम टॅक्सची चौकशी झाली आहे. तर या चोरडिया बिल्डर्स ग्रुपची त्यांचं जिथे जिथे गुंतवणूक केली आहे आणि मुंबई महापालिका PAP प्रोजेक्टचा चौकशीचे आदेश द्यावे. माझा प्रश्न उद्धव ठाकरेंना आहे, आपण धारावी प्रकल्पाच्या नावाने रस्त्यावर उतरलात, आपण काय केलं होतं? जर शिंदे फडणवीस सरकार गरीब धारावीकरांना घर देत असेल तर आपल्या पोटात गोळा उठते, तर आपण काय केलं 3 वर्ष? आपण गरिबांच्या नावाने, प्रकल्पग्रस्तांच्या नावाने 35,000 घरांचा कॉन्ट्रॅक्ट देऊन 20,000 कोटीचा घोटाळा केला, लूट केली. तर तुम्हाला लूटचा माल या धारावी प्रकल्पात मिळत नाही म्हणून पोटात दुखतंय. उद्धव ठाकरेंना काय अधिकार आहे गरिबांच्यासाठी घर? हे गरिबांच्या घराच्या नावाने मुंबई महापालिकेत 20,000 कोटीचा PAPचा घोटाळा केला. तुम्ही मुलुंडला 4,000 कोटी त्या चोरडिया बिल्डरला विकलं आणि म्हणून या चोरडिया ग्रुप ऑफ बिल्डर्स, त्याचे इंडिया बुल कनेक्शन आणि या PAP घोटाळ्याचे ताबडतोब चौकशीचे आदेश एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसनी द्यावे अशी आमची मागणी आहे.